कुणाकडे खंडी मागितली असेल किंवा भीतीपासून पैसे मागितले असेल किंवा घर खाली केलं असेल तर आम्ही तुम्हाला जाहीर आव्हान करतो की तुम्ही न घाबरता आमच्याकडे तक्रार करा तुमच्यासोबत पोलीस आहे तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही आहे आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी आहोत आपल्या एरियामध्ये कुणीही बाई राहणार नाही आणि भविष्यात असे बाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच फायदा तर आम्ही त्याची अशी अवस्था करू त्यांना तुझ्या तक्रार करायची आम्ही पुन्हा साहेब करतो त्यांनी काय बघा कोटीमध्ये यावं आणि आमच्याकडे तक्रार करायची आणि जरी आमच्याकडे करायचे नसेल तर आमच्या वैध कार्याला सुद्धा जाऊन तुम्ही तक्रार करू शकता सगळे तुमचं नाव गोपनीय असेल किंवा तुम्ही आम्हाला गोपनीय माहिती सुद्धा देऊ शकता की याने कुठे कुठे काय काय कांड केलेलं आहे तर सर्व नागरिकांना विनंती आहे की कुणीही घाबरायचं काम नाही आम्ही पोलीस तुमच्या सोबत आहोत Thank you.